सणवार म्हटलं की पदार्थांची रेलचेल आलीच. बाकरवडी, आळूची वडी, पुरणपोळी असो अथवा चविष्ट मोदक, 50पेक्षा जास्त चविष्ट पदार्थ इथेच उपलब्ध. गेल्या 66 वर्षांपासून गृहिणींचा विश्वास संपादन केलेले गृहिणी वस्तू भांडार. आजच भेट द्या गृहिणी वस्तू भांडार, शाहूपुरी पहिली गल्ली, कोल्हापूर.
आणि या आतापर्यंत तोडकं मोडकं सगळ्यांनी बोलून तुमच्या काय भावना आहेत त्या मला आता कळाल्यात. शेवटी बाळनं जो मास्टर स्ट्रोक दिला की रात्री 12 पर्यंत आम्हाला निरोप द्या, आम्ही सकाळी काय करायचं ते करतो, आपल्याला असं काही करता येणार नाही. तुम्ही सगळा इतिहास सांगितला आणि तुम्ही सगळे माझ्या इतिहासाचे साक्षीदार आहात, तुम्ही सगळे माझे सोबती आहात, माझ्या कुटुंबातले सदस्य आहात. 2004 पासून युवा शक्तीची स्थापना झाल्यापासून तुम्ही सगळे माझ्यासोबत आहेत. माझ्या जीवनामध्ये अनेक राजकीय स्थित्यंतर आली. 4ला पराभूत झालो, 9ला माझं तिकीट कापलं, 14ला उमेदवारी मिळाली, जिंकलो, 19ला पराभव झाला, परत राज्यसभा गेलोय, सगळं तुम्हाला माहिती आहे. आणि या माझ्या सुखदुःखात तुम्ही सगळेजण माझ्या सोबत आहात. परंतु खरंच आज मला हे जाणवलं बाळ, की वरचेवर आपण भेटायला पाहिजे, आपण आपल्या आपल्या तालुक्याचा मेळावा घ्यायला पाहिजे. त्याशिवाय तुमच्या मनातलं कसं मला कळणार? आज तुम्ही बोलला, कधीच तुम्ही असं बोलत नाही, अशा वाटेनं तुम्ही कधीच चाललेला नाही, तुम्ही फक्त आदेशाचीच वाट बघत आलाय आजपर्यंत. परंतु आज तुम्ही तुमच्या मनातल्या भावना व्यक्त केल्यानंतर मलाही जाणवलं की मी कुठेतरी चुकलोय, मी चुकतोय, आणि त्याबद्दल मी तुमच्या सर्वांची दिलगिरी व्यक्त करतो. ही वस्तुस्थिती आहे. 2014ला खासदार झाल्यानंतर आपण कागल तालुक्याला 8 कोटी रुपये निधी दिला, तुम्ही आठवण करून दिली मला. आणि माझ्या त्या 5 वर्षातला सगळ्यात जास्त निधी मी कागललाच दिला होता. आणि हेही वस्तुस्थिती आहे की एकाही शुभारंभाला, भूमिपूजनाला मला बोलवलं नाही, कुठल्याही बोर्डवर माझा निधी असताना सुद्धा नाव नाही, आणि काम देण्याचे ते म्हणजे ते तर सगळं वेगळंच होता विषय, असं इतर ठिकाणी कुठं नव्हतं. परंतु मी माझे संस्कार, माझी शिकवण, आई वडिलांनी दिलेली शिदोरी हे घेऊन मी चालणारा युवक आहे. ज्या पक्षामध्ये मी होतो ते आपले नेते होते, ते सांगतील त्या पद्धतीनंच आपण चालायचं या भावनेतून मी होतो. कारण त्यांनी आपल्याला 14ला निवडणूक मध्ये मदत केलेली होती, पवार साहेबांनी मदत केलेली होती, मुश्रीफ साहेबांनी मदत केलेली होती. त्यामुळे त्यांचा कुठेही अवमान व्हावा असं कधी माझ्या मनात एवढं सुद्धा कधी किंचित सुद्धा आलं नाही.
आणि जरी कामांना, विकास कामांना बोलवलं नसलं तरी आपण आपली भूमिका त्या मतदारसंघामधल्या दिलेल्या लोकांनी मतं याला आपण 8 करोड रुपये देऊन न्याय दिला, एवढंच माझ्या मनामध्ये होतं. कधी मान अपमान वाटला नाही की बोलवलं नाही, ठीक आहे साहेबांची अडचण असेल, कार्यकर्ते काहीतरी बोलत असतील, कार्यकर्त्यांची अडचण असेल, असंच समजून आपण त्याच्याकडे कधी लक्ष दिलं नाही, किंबहुना दुर्लक्ष केलं, पण वाईट वाटलं नाही कधी. आज तुम्ही बोलल्यानंतर त्याची जाणीव मात्र निश्चित झालेली आहे. 19ला काय झालं हे तुम्हाला सगळ्यांनाच माहिती आहे. राष्ट्रवादीचा उल्लेख तुम्ही केला. आता राष्ट्रवादी आपल्यासोबत आली हे वरून आदेश झालेला आहे आणि आपण यामध्ये आपण शंका कुशंका कुठलीही मनामध्ये घ्यायची नाही. वरून आदेश आहे, महायुती म्हणून जायचं, भाजपा, शिवसेना, राष्ट्रवादी म्हणून जायचं, आपल्याला तसंच पुढे जायचं आहे. यामध्ये कुठलाही मनात दुसरा विचार आणू नका किंवा बाहेर बोलूही नका. आपल्या घरामध्ये सुद्धा असं बोलू नका की असं का झालं, याच्यामुळं काय काय झालेलं नाही, चांगलंच होणार आहे. तिन्ही नेते कामसू नेते आहेत, एकनाथ शिंदे साहेब, देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि अजितदादा, हे तिन्ही नेते काम करणारे, कार्यकर्त्यांना ताकद देणारे नेते आहेत. त्यामुळं आपल्या इथून सगळ्यांनाच माझी मी विनंती करणार आहे की आजपासून हा शब्द तोंडात येता कामा नये की काय झालं, कशामुळे झालं. 2019ला पराभव झाल्यानंतर भारतीय जनता पार्टीनं माझ्यासारख्या एका सामान्य युवकाला, जो मी भाजपमध्ये नव्हतो, मला भाजपमध्ये प्रवेश दिला आणि राज्यसभेवर घातलं. राज्यसभा काय संबंध आहे माझा राज्यसभेत सांगा. परंतु एक चांगला कार्यकर्ता, संघटन असणारा कार्यकर्ता, जिल्ह्यामध्ये नाव असणारा कार्यकर्ता म्हणून राज्य पातळीवर, म्हणजे राज्यसभा म्हणजे राज्यभर आपल्याला ओळख देण्याचं काम आणि एवढी मोठी संधी, एवढं मोठं पद, राज्यसभा म्हणजे काय चेष्टा आहे का? या देशामध्ये 144 करोड लोकसंख्या आहे. या 144 करोड लोकांमध्ये फक्त 250 राज्यसभेचे सदस्य आहेत, त्यात तुमचा मुन्ना महाडिक एक आहे. ही साधी गोष्ट नाही आहे. खूप मोठी ताकद पक्षानं आपल्याला दिली, खूप मोठी किंमत पक्षानं आपल्याला दिली आणि काम करण्याची संधी दिली, पक्षाचं पद दिलं. आणि मग तुम्ही आज बघताय की आज मुन्ना महाडिक फक्त कोल्हापूर पुरता मर्यादित नाही आहे, राज्यभर माझे मुंबईत कार्यक्रम होतात, माझ्या अमरावतीला बोलवलं जातं, सोलापूरला, परवा बुलढाण्याला गेलो होतो. सोलापूर जिल्हा तर आपलाच आहे, मला 6 विधानसभा सोलापुरातले दिलेले आहेत, मला नागपूर, वर्धा इकडचे विधानसभा दिलेले आहेत, पक्षानं मोठी जबाबदारी दिलेली आहे. आणि त्या त्या ठिकाणी जाईल तिथं मुन्ना महाडिक म्हणून, धनंजय महाडिक म्हणून लोकांचं आकर्षण आहे आपल्याबद्दल. महाडिक आले म्हणले की लोक चार्ज होत आहेत आणि लोक त्या ठिकाणी आकर्षित होऊन तिथल्या तिथल्या विधानसभेमध्ये सुद्धा पक्षाला फायदा करून देण्याचं किंवा होण्यासाठी माझा निश्चितपणानं प्रयत्न असतो. आणि म्हणून एवढी मोठी ताकद दिली असताना पक्षाचा आदेश हेच अंतिम मानून आपण काम करणार. मी राष्ट्रवादीत असताना सुद्धा मी पवार साहेबांना धोका होईल असं कधी काही केलं नाही. आणि आता भाजपमध्ये सुद्धा असताना फडणवीस साहेब आणि आपले नेते मोदीजी यांच्या विचाराशी फारकत घेऊन आपण कुठलंही काम करायचं नाही.
तुमच्या व्यथा, तुमच्या अडचणी तुम्ही मला सांगितल्या, काही लोकांना बोलता आलं नाही, परंतु तुम्हाला ते तुम्ही सांगितले आड आणि विहीर, म्हणजे मुश्रीफ साहेब आड आणि संभाजीराजे विहीर असं तुमचं म्हणण्याचा भावार्थ आहे. पण तुम्हाला ती चिंता करण्याची आवश्यकता नाही. धनंजय महाडिक हिमालय म्हणून तुमच्या सोबत आहे, तुम्ही हिमालयावर उभा राहायचं आहे. तुम्हाला आज, यापूर्वी आणि उद्या सुद्धा कुणाकडेही काम मागण्यासाठी, काम करण्यासाठी जाण्याची आवश्यकता नाही. ही खंत तुम्ही काही स्थानिक स्वराज्य संस्थेच्या बद्दल जे बोलला हे मात्र निश्चित आहे. किंवा आता येणाऱ्या महापालिकेच्या निवडणुका, जिल्हा परिषदेच्या निवडणुका, बँका, गोकुळ यामध्ये मात्र आपल्या गटाला विचारात घेतलंच पाहिजे, हे निश्चितपणानं आपण त्यांच्याकडे सोडवून घेऊ याची ग्वाही मी तुम्हाला या ठिकाणी देतो. कारण आता इथनं पुढच्या राजकारणामध्ये आपल्याला महायुती म्हणून एकसंघपणानं पुढे जायचं आहे. सगळ्यात महत्वाचं काय असेल तर राज्यामध्ये पुन्हा महायुतीची सत्ता येणं. यावेळची महायुती सत्ता सुपी आली का आपल्याकडं? म्हणजे संख्या असताना सुद्धा 2019ला धोका झाला, महाविकास आघाडीचं सरकार आलं. 2.5 वर्षानंतर आपली निवडणूक झाली, राज्यसभेची निवडणूक. तुम्ही रात्रभर सगळी जागला होता, जागला होता काय? रातभर फटाकडे उडवल्या, पुन्हा उडवल्या का? आणि त्याच्यानंतर 10 दिवसानं राज्यामध्ये महायुती सरकार आलं. त्याचं कुठंतरी आपलंही थोडंसं त्यात म्हणजे गुडलक ज्याला म्हणतो ते त्या यशामध्ये थोडंसं आपलं आहेच. आणि महायुतीचं सरकार आल्यामुळं या 2.5 वर्षामध्ये आपण बघतो की मोठ्या प्रमाणात कामं झाली, कार्यकर्त्यांना बळ दिलं जातं, निधी येतो. महाविकास आघाडीच्या काळात काही निधी बिधी काय आम्ही तर ऐकलं नाही. आणि स्थगिती स्थगिती स्थगिती, बंद, हे प्रोजेक्ट बंद, तो प्रोजेक्ट बंद, निधी तर सोडाच. अहो मला माझ्यावर 13 केसेस महाविकास आघाडीचं सरकार असताना धनंजय महाडिकांच्यावर 13 केसेस घातलेले आहेत. मी क्रिमिनल आहे का? अजून तारखांना जातोय मी मध्ये मध्ये. म्हणजे अशा पद्धतीनं त्रास देण्याचं काम त्यावेळी झालेलं होतं. आणि म्हणून आता हे सरकार आलं, मला आपल्या केसेसचा विषय नाही, आम्हाला आमचा समाज सुरक्षित राहिला पाहिजे, त्याला ताकद दिली पाहिजे, आधार दिला पाहिजे. आज किती योजना आलेल्या आहेत. आता लाडकी बहीण सारखी योजना आली, आरोग्याची योजना आल्या, 70 वर्षाच्या वरच्यांना योजना आली, सिलेंडर मोफत आले, शिक्षण मोफत झालं. हे तुम्हाला वाटतंय का महाविकास आघाडी काळात झालं असतं? कर्नाटकामध्ये काँग्रेसनं अशाच काही घोषणा करून सरकार आणलं, आज बघताय तिथे काय अवस्था आहे. विकास कामं तर सोडाच, पण ज्या ज्या घोषणा केल्या होत्या, 3000 देणार, 2000 देणार, फुकट देणार, काहीही तिथं मिळत नाही. हे काँग्रेस सरकार येऊन आपल्याला परवडणार नाही, चालणार नाही. एकच मिशन असलं पाहिजे की काँग्रेसचं महाविकास आघाडीचं सरकार राज्यात पुन्हा येता कामा नये, यासाठी आपण सगळ्यांनी बांधील असलं पाहिजे.
आणि म्हणून मी माझंच तुम्हाला उदाहरण दिलं की आपण सत्तेत नसताना आपण काही काम करू शकत नाही, कुणाला मदत करू शकत नाही. सत्तेत असल्यानंतर आपण कुणाचीही कसली कामं करू शकतो. आणि म्हणून तुम्हाला सुद्धा आज ते डावलतायत किंवा त्रास देतायत, काय अन्याय करत असतील तर तुम्हाला चिंता करण्याची आवश्यकता नाही. तुमच्यासाठी धनंजय महाडिकांचं दार 24 तास 12 महिने उघडं असतंय. तुम्हाला माहिती.